श्रीराम. आता आपण एकशे नऊ हा श्लोक बघूया. जनी वादवे वाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोची तो संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. जगात वागताना वादविवाद टाळून प्रेमपूर्वक संवाद आनंदाने करावे. वादरहित सुखसंवाद शोक संताप निवारण करू शकतो. सुखसंवादाने चर्चेतून योग्य दिशा मिळावी. परंतु अहंकारी माणसाला वाद घालायची खूप हौस असते. त्याला स्वतःला काही शिकायचे नसते, शिवाय समोरच्याला निरुत्तर करून स्वतःला योग्य सिद्ध करण्यात आनंद मानतो. मनुष्य हा बुद्धिमान प्राणी आहे. चिंतनातून त्याची मते ठाम असतात. ती दुसऱ्यांवर लादण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याची प्रगती खुंटते. संवादामध्ये मन लवचिक असते, परंतु वादामध्ये मनाची कवाडे बंद होतात आणि माणसाला अहंकारी बनवतो. मा म्हणून समर्थ म्हणतात, वादविवाद सोडून द्यावा, त्यातून काही निष्पन्न होत नाही असे दिसले तर शहाण्या माणसाने चर्चा थांबवून तिथून निघून जावे. मग वाद घालणारा निरुत्तर होऊन जातो. जय जय रघुवीर समर्थ.